विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणजे नेमकं काय, किंवा अवदसा आठवणे या वाक्यप्रचाराचा नेमका अर्थ कोणता, किंवा स्वतःच्या हाताने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारणे म्हणजे नेमकं काय घडतं? या तिन्ही वाक्यप्रचारांचा अर्थ एकाच घटनेत सामावलेला आहे आणि तो म्हणजे गणपत गायकवाड यांचं गोळीबार प्रकरण. उल्हासनगरमध्ये थेट पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये गणपत गायकवाडांनी 6 गोळ्या ह्या महेश गायकवाड यांच्यावर झाडल्या आणि त्यानंतर जे काही रामायण महाभारत सुरू झालं ते जर बघितलं तर या तिन्ही म्हणी आपल्याला तंतोतंत या गणपत गायकवाडांना लागू पडतात हे आपल्या लक्षात येईल. जमिनीच्या वादातून हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येतं. म्हणजे पैशांचा हव्यास माणसाला कुठपर्यंत घेऊन जातो आणि राग डोक्यात गेल्यानंतर आपलं स्वतःचं राजकीय करिअर हे कसं उद्ध्वस्त करतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. गणपत गायकवाड यांनी शून्यातून आपलं विश्व उभं केलं. ते सुरुवातीला ते रिक्षा चालवायचे, त्यानंतर त्यांनी केबल व्यवसाय सुरू केला. छोटे मोठे धंदे करून त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये लोकप्रियता मिळवली आणि सलग 3 वेळा ते आमदार झाले. सुरुवातीला दोनदा अपक्ष आमदार म्हणून ते निवडून आले. म्हणजे उल्हासनगर कल्याण परिसरामध्ये, तर ते कल्याण पश्चिमचे, कल्याण पूर्वचे ते आमदार आहेत. म्हणजे कल्याण सारख्या सुशिक्षित बुद्धिजीवी मतदारसंघामध्ये सलग 3 वेळा निवडून येणं हा काही जोक नाही आहे. सुरुवातीला ते अपक्ष म्हणून निवडून आले. म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांना बाजूला सावरत लोकांनी, मतदारांनी गणपत गायकवाड यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना एकदा निवडून दिलं. त्यांचं काम चांगलं असेल म्हणून त्यांना दुसऱ्यांदा निवडून दिलं. 2019 मध्ये ते भाजपामध्ये गेले. भाजपामध्ये ते देवेंद्र फडणवीस यांचे खासम खास झाले. तिसऱ्या वेळी ते निवडून आले. आता जो माणूस 3 वेळा लोकप्रतिनिधी होतोय, जो शून्य होता तो आता अब्जाधीश होतोय. थेट राज्याच्या गृहमंत्र्यांशी त्यांचे घरोब्याचे संबंध आहेत. अशा माणसाला गोळीबार करण्याची वेळ का येते, ही अवदसा का आठवते? तर त्याच्या मागचं एकमेव कारण आहे की एकदा का पापांचा घडा भरला की तुम्हाला या अशा प्रकारच्या अवदसा आठवतात.
म्हणजे खरं तर परिणाम काय होणार हे माहीत असून सुद्धा जो अशी पावलं उचलतो त्याची कारकीर्द ही विनाशाकडे जाते. म्हणजे 8 गोळ्या आता महेश गायकवाड यांच्या शरीरामधून काढलेल्या आहेत. या 8च्या 8 गोळ्या लागूनही ते वाचलेले आहेत. म्हणजे महेश गायकवाड आता वाचले, त्यांच्यावर गोळीबार झाला, ते सुखरूप आहेत, त्यांचा मृत्यू झाला नाही कारण त्यांचा मृत्यू जवळ आलेला नसेल. गणपत गायकवाड मात्र हे उद्ध्वस्त झाले, जेलमध्ये गेले, त्यांची राजकीय कारकीर्द ही अक्षरशः पणाला लागली. आता या गणपत गायकवाड यांच्याबरोबरच हर्षल केने आणि त्यांचा बॉडीगार्ड संदीप सरवणकर यांना अटक झालेली आहे. ज्या मुलाचा बाऊ करून गणपत गायकवाड म्हणतायत की माझ्या मुलाला मारलं म्हणून मी गोळीबार केला, खरं तर त्यांच्या या बोलण्यावर सध्या तरी कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण जे काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय त्यामध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये हे दोन्ही ग्रुप बसलेले आहेत. म्हणजे महेश गायकवाड, राहुल पाटील यांचा एक ग्रुप आहे आणि इकडे आमदार आहेत. आमदार उठतायत, धाड धाड गोळीबार करतायत, पळापळ सुरू होते. त्यानंतर त्याचा बॉडीगार्ड येतो, बॉडीगार्ड ही गोळीबार करतोय, पोलीस निरीक्षक ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. हे सगळं जे दिसतंय त्याच्यामध्ये त्यांच्या मुलाला कुठेही मारहाण झाली तर तिथे मुलगा होता तर तो पोलीस स्टेशनच्या बाहेर होता. हे झालेलं असताना त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला मारहाण झाली. आता जी मारहाण झाली की नाही झाली हा नंतरचा भाग, पण आता त्यांचा मुलगा हा खुनाच्या प्रयत्नाचा आरोपी झालेला आहे, त्याच्यावरही 307 गुन्हा लागलेला आहे. हे गणपत गायकवाड, हर्षल केणे, सदा सरवणकर हे 3 आरोपी आहेत, त्यांना अटक झालेली आहे. म्हणजे फरारी म्हणून दाखवले. त्याच्यामध्ये वैभव गायकवाड आहे, नागेश बडेकर आहे, विकी गणोत्रा आहे आणि इतर काही आरोपी आहेत, त्यांचा शोध सुरू आहे असं पोलीस सांगतायत. ते ज्या मुलासाठी केलं तोच मुलगा आरोपी बनला आणि तोही आता जेलमध्ये जाईल. खरं तर कल्याण पूर्व सारखा मतदारसंघ, 3 वेळा आमदार, सत्तेमध्ये असलेला भाजप पक्ष, त्या भाजप पक्षाच्या प्रमुखाबरोबर असलेले सलोख्याचे संबंध, या सगळ्या गोष्टी असताना त्यांना गोळीबार करण्याची वेळ का आली? त्यामागचं एकमेव कारण अवदसा आठवणे. खरं तर हे जे प्रकरण होतं हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना सांगून ते मिटवता आलं असतं, ते वेगळ्या मार्गाने नेता आलं असतं, वेगळ्या पद्धतीने काटा काढता आला असता. पण जी चूक पप्पू कलानींनी उल्हासनगरमध्ये केली होती ती चूक उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये गणपत गायकवाड यांनी केली. जे पप्पू कलानी यांची कारकीर्द ही पूर्णतः संपुष्टात आली. त्यांचं राजकारण हे पूर्णतः संपलं. गणपत गायकवाड यांनी तशीच वेळ स्वतःवर ओढून घेतली. जे पप्पू कलानी जेलमध्ये गेले, वर्षानुवर्ष जेलमध्ये राहिले, अवस्था अत्यंत वाईट झाली. त्याच्यापेक्षा वाईट अवस्था ही गणपत गायकवाडांची होती, कारण पप्पू कलानींनी कुठलेही पुरावे सोडले नव्हते. गणपत गायकवाड यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे अनेक पुरावे सोडलेत. सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसतंय. त्यांना न्यायालयासमोर उभं केलं तर कुठलाही आरोपी, खुनाचा आरोपी जो असतो, खुनाचा प्रयत्न करणारा आरोपी असतो, त्यांनी खरोखर केलेला असतो, तोही म्हणतो मी हे सगळं केलेलं नाही. पण गणपत गायकवाड हे ओव्हर कॉन्फिडन्स आहे. त्यांनी न्यायालयामध्ये सांगितलं, हो मी 6 गोळ्या झाडल्या, मला कुठलाही पश्चाताप नाही. म्हणजे गुन्हा स्वतःच कबूल केलेला आहे. त्याच्यामुळे निकाल काय लागेल हे सांगायला ज्योतिषाची गरज नाहीये. कुठला वकील तुला वाचवेन असंही आता सांगू शकत नाही. खरं हे सगळं झाल्यानंतर, म्हणजे गोळीबार झाला, गोळीबार झाल्यानंतर त्यांनी एका वृत्तवाहिनीला फोन केला आणि सांगितलं की हा मी गोळीबार केलेला आहे. आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केले, त्यांनी त्यांच्या पक्षावर आरोप केले की भारतीय जनता पार्टीकडे मी अनेकदा तक्रारी केल्या होत्या, देवेंद्र फडणवीसांकडे अनेकदा तक्रारी केल्या होत्या, पण कोणीही ऐकलं नाही आणि म्हणून हा गोळीबार झाला. म्हणजे एकाच वेळेस त्यांनी भाजपाला अंगावर घेतलं, त्यांनी मुख्यमंत्र्यांना अंगावर घेतलं. आज गणपत गायकवाड हे भाजपचे आमदार असल्याने चौफेर टीका होते. जे सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितलाय की त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. ही घटना पोलीस ठाण्यामध्ये घडलेली आहे, भाजपचा आमदारांनी घडवून आणलेली आहे. त्यामुळं चौफेर टीका होत आहे. म्हणजे सर्व राजकीय पक्षांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या जर बघितल्या तर त्या भाजपला अडचणीत आणणार आहेत, सत्ताधाऱ्यांची अडचण निर्माण करणार आहेत. म्हणजे गणपत गायकवाड यांनी गोळीबार करून नेमकं काय मिळवलं हा मोठा प्रश्न आहे. द्वारली गावातील जमिनीवरून हा वाद होता. खरं तर ही राजकीय धुसफूस गेल्या अनेक दिवसापासून सुरू होती. महेश गायकवाड हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याणचे ते शहर प्रमुख होते. प्रत्येक गोष्टीला विरोध होत होता, अगदी दोघांमधून विस्तव जात नव्हता आणि कारण ठरलं की द्वारलीची जमीन. गणपत गायकवाडांच्या राजकीय वर्चस्वाला महेश गायकवाड हे हादरे देत होते, वैयक्तिक व्यवहारामध्ये अडचण आणत होते. त्यातच आता निवडणुका तोंडावर होत्या आणि या सगळ्या घटना घडत असताना त्यांना मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा होता आणि म्हणून महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार झाला. खरं तर गणपत गायकवाडांच्या हा राग डोक्यात गेला. म्हणजे शेवटची वेळ काय येते, गोळीबार करण्यापर्यंत मजल का जाते, तर त्याच्यामागचं कारण असं आहे की त्यांचा संताप हा अनावर झाला. संताप अनावर कोणाचा होतो, तर जे अविचारी असतात, जे कुठल्याही प्रकारचा विचार करू शकत नाही पुढे माझं काय होईल. म्हणजे 3 वेळा आमदार, आता कदाचित मंत्रिपदाची लॉटरी लागली असती आणि ते आता तुरुंगात सडतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे ज्या महेश गायकवाडांवर गोळीबार झालाय त्यांना बघायला तात्काळ मुख्यमंत्री ज्युपिटर हॉस्पिटलला गेले. त्यांनी त्यांच्याबद्दलची जी सहानुभूती होती ती व्यक्त केली. म्हणजे महेश गायकवाड यांच्याबरोबर मुख्यमंत्री खंबीरपणे उभे राहिले. मात्र भाजप गणपत गायकवाड यांच्याबरोबर उभं राहू शकत नाही. त्यांनी कृत्यच असं केलेलं आहे का ते सगळ्यांना खाली माना घालायला लावणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे की याची सखोल चौकशी केली जाईल, कोणी कुठल्याही पक्षाचा असो, म्हणजे ठामपणे सांगितलं कुठल्याही पक्षाचा आरोपी असो त्याच्यावर कारवाई केली जाईल. ही कारवाई झाली, गुन्ह्यांची नोंद झाली, भरभक्कम गुन्हे नोंदले गेलेले आहेत. आता कबुली स्वतः दिली कोर्टामध्ये, त्यामुळे निकाल काय लागेल तोही स्पष्ट आहे. आणि म्हणूनच राजकारणामध्ये अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपण आपलं करिअर हे उद्ध्वस्त करून घेतो. गणपत गायकवाड यांनी अशाच प्रकारे आपलं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून घेतलंय. मुलासहित ते आता जेलमध्ये बसतील. जी काही वाताहात त्यांच्या राजकीय कारकिर्दीची होईल ती अत्यंत वाईट असेल. आणि म्हणूनच ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी असा अविचार दाखवायचा नसतो. खरं तर हा पैशांचा हव्यास अत्यंत वाईट असतो. म्हणजे गणपत गायकवाड यांच्याकडे काहीही कमी नाही, अमाप संपत्ती आहे, आणि तरी सुद्धा द्वारलीमधील जमिनी संदर्भात त्यांनी जे काही प्रकार चालवले होते, म्हणजे कशा पद्धतीने ती जमीन घेतली, कोर्टातून मिळवली आणि त्याच्यानंतर जे कंपाऊंड करायला गेले तिथल्या स्थानिकांनी विरोध केला. म्हणजे आता जे काही टीव्हीवर प्रतिक्रिया महिलांच्या येत आहेत, त्या महिला म्हणतायत की आमची जमीन ही महारवतनाची जमीन होती, ही गणपत गायकवाड हे हडप करतायत. म्हणजे अशा पद्धतीने ही बदनामी झाली आणि प्रचंड पैसा असून सुद्धा अशा पद्धतीने जो हव्यास केला जातो त्यांच्या पदरी काय येतं, तर त्यांची अवस्था काय होते, त्याचं उत्तम उदाहरण गणपत गायकवाड हे आहे.